जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रवचन सोहळ्यात महिलांना स्वयंरोजगारासाठी 11 घरघंटीचे वाटप. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा प्रवचन आणि दर्शन सोहळा शृंगारतळी येथे पार पडला. यावेळी शृंगारतळी बाजारपेठेतून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत पारंपरिक पद्धतीच्या कलशधारी महिला, निशानधारी महिला तसेच जाखडी नृत्य, भजन, ढोल पथक मिरवणुकीचे आकर्षण ठरले. रामानंद संप्रदायाच्या गुहागर तालुका सेवा समितीने समाजातील दुर्बल घटकांना उदरनिर्वाह करण्यासाठी 11 घरघंट्यांचे वाटप केले. या उपक्रमाचे सर्व स्तरांमधून कौतुक केले जात आहे. कार्यक्रमाला जिल्ह्यातून तब्बल 5000 लोकांची उपस्थिती होती. संदेश कदम, Sanwad Marathi live, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.